मित्रांनो, एका व्यक्तीनं आपल्या आयुष्याचं, आपल्या जीवनाचं ध्येय ठरवलं होतं. आपण या जगामध्ये मानवतेच्या सेवेसाठी, जगामध्ये परिवर्तन आणि बदल घडवण्यासाठी आपण आयुष्यभर काम करूया, संघर्ष करूया, जगातील मानवतेच्या हितासाठी आपण काम करूया, असं त्या व्यक्तीनं आपलं आयुष्याचं ध्येय ठरवलं होतं. आणि तो व्यक्ती आपलं हे ध्येय पूर्ण करण्यासाठी, आपलं हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी सातत्यानं मेहनत करत होता, संघर्ष करत होता. पण अनेक वर्ष तो सातत्यानं संघर्ष करत राहिला, मेहनत करत राहिला, पण त्या व्यक्तीला त्याचं स्वप्न, त्याचं ध्येय पूर्ण करता आलं नाही. जगामध्ये त्याला जो बदल घडवायचा होता तो बदल त्याला घडवता आला नाही. शेवटी मित्रांनो, तो व्यक्ती निराश होतो आणि त्याच्या लक्षात येतं की हे जग खूप मोठं आहे, मग आपण या जगाचा विचार करण्यापेक्षा आपण फक्त आपल्या देशाचा विचार करूया. एकदा की आपल्याला आपल्या देशामध्ये परिवर्तन आणि बदल घडवता आला तर निश्चित आपण या जगाचा विचार करू शकतो. असे विचार त्याच्या मनामध्ये येतात आणि त्या दिवसापासून त्या व्यक्तीनं जगासाठी न काम करता तो व्यक्ती आपल्या देशासाठीच काम करू लागला. अनेक वर्ष तो सातत्यानं मेहनत करत राहिला, संघर्ष करत राहिला, पण त्याला त्याच्या देशामध्ये सुद्धा परिवर्तन आणि बदल घडवता आला नाही. शेवटी तो निराश झाला. त्याच्या लक्षात आलं की आपला देशही खूप मोठा आहे, मग एवढ्या मोठ्या देशासाठी आपण काम करण्यापेक्षा सगळ्यात आधी आपण आपल्या राज्यासाठी काम करूया. एकदा की आपल्याला आपल्या राज्यामध्ये परिवर्तन आणि बदल घडवता आला तर निश्चितच आपण आपल्या देशासाठी काम करू शकतो, असे विचार त्याच्या मनामध्ये येतात. आणि त्यानंतर तो व्यक्ती फक्त आपल्या राज्याच्याच हितासाठी काम करू लागला. अनेक गोष्टी राज्यामध्ये नवीन घडवता येतील का, राज्यामध्ये काही परिवर्तन आणि काही नवीन गोष्टी घडवता येतील का, त्या दृष्टिकोनातून तो पुन्हा काम करू लागला, संघर्ष करू लागला. अनेक वर्ष मेहनत करत राहिला, पण तरी देखील त्याला अपेक्षित गोष्टी आपल्या राज्यामध्ये घडवता आल्या नाही. शेवटी तो व्यक्ती निराश झाला आणि त्याच्या लक्षात आलं की आपलं राज्यही खूप मोठं आहे, मग आपण एवढ्या मोठ्या राज्यासाठी काम करण्यापेक्षा आता आपण आपल्या जिल्ह्यासाठी सुद्धा काम करायचं नाही, आपण आपल्या तालुक्यासाठी सुद्धा काम करायचं नाही. तालुकाही खूप मोठा आहे, आपला जिल्हाही खूप मोठा आहे, मग त्याआधी आपण फक्त आपल्या गावासाठीच काम करूया. एकदा की आपल्याला गावामध्ये चांगल्या गोष्टी घडवता आल्या, चांगल्या गोष्टी निर्माण करता आल्या, त्यानंतर आपण तालुक्याचा, जिल्ह्याचा, त्यानंतर राज्याचा, म्हणजे त्यानंतर आपण पुढच्या गोष्टींचा विचार करू, असे विचार त्याच्या मनामध्ये येतात. आणि त्यानंतर तो व्यक्ती फक्त आपल्या गावासाठीच काम करू लागला. गावामध्ये काही स्वच्छता अभियान आपल्याला राबवता येईल का, झाडे लावा झाडे जगवा अशा संकल्पना आपल्या गावामध्ये आपल्याला रुजवता येतील का, त्या दृष्टिकोनातून तो सातत्यानं प्रयत्न करू लागला, मेहनत करू लागला, संघर्ष करू लागला. पण त्याला बऱ्याच वर्ष मेहनत करून सुद्धा त्याच्या गावामध्ये त्याला बदल घडवता आला नाही. शेवटी मित्रांनो, तो व्यक्ती निराश झाला. त्याच्या लक्षात आलं की आपलं गावही खूप मोठं आहे, मग आता आपण गावासाठी काम न करता आपण फक्त आपल्या कुटुंबासाठी काम करूया. आपल्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती आपल्याला मजबूत करण्यासाठी आपण जर मेहनत केली तर काही दिवसानंतर आपल्याला निश्चितच आपली कुटुंबाची आर्थिक परिस्थिती मजबूत करता येणार आणि त्यानंतर आपण आपल्या गावाचा विकासासाठी, गावामध्ये परिवर्तन आणि बदल घडवण्यासाठी आपण निश्चित काम करू शकतो, असा विचार त्याच्या मनामध्ये येतो. आणि त्या दिवसापासून तो व्यक्ती गावाचा विचार न करता फक्त कुटुंबाचाच विचार करू लागतो.
खरं तर मित्रांनो, त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये, त्याच्या आयुष्यामध्ये या सर्व गोष्टी सातत्यानं का घडत राहिल्या? तर मित्रांनो, त्या व्यक्तीनं योग्य वेळेस योग्य ते ध्येय आपल्या डोळ्यासमोर न ठेवल्यामुळं त्याच्या जीवनामध्ये या सर्व गोष्टी घडत राहिल्या. खरं तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा एखादं स्वप्न बघतात, तुम्ही सुद्धा तुमच्या डोळ्यासमोर एखादं ध्येय ठेवतात, पण मित्रांनो लक्षात ठेवा, आयुष्यामध्ये येणाऱ्या छोट्या छोट्या गोष्टींना सुद्धा खूप मित्रांनो महत्त्व असतं. त्या छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा ओळखा, त्यांना त्यांचं महत्त्व ओळखून त्या दृष्टिकोनातून काम करा. आणि मित्रांनो, निश्चितच तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी करत असताना तुम्हाला तुमचं मोठं ध्येयसुद्धा साध्य करता येऊ शकतं. खरं तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण हजारो किलोमीटरचा प्रवास ज्यावेळेस करायला सुरुवात करतो, तो हजारो किलोमीटरचा प्रवास करत असताना त्या प्रवासाची सुरुवात आपल्याला एका पावलापासूनच करावी लागते. ज्यावेळेस आपण एक पाऊल पुढं टाकतो त्याच वेळेस आपल्याला आपलं दुसरं पाऊल पुढं टाकता येतं. म्हणून मित्रांनो, आयुष्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टींचं सुद्धा महत्त्व ओळखा. खरं तर मित्रांनो, तुम्ही लहान असणार, तुम्ही विद्यार्थी असणार, तर विद्यार्थी असताना शाळेमध्ये जाणं, अभ्यास करणं, वर्गातील एक चांगला विद्यार्थी होण्यासाठी प्रयत्न करणं हे मित्रांनो तुमचं दृष्टिकोन किंवा हे तुमचं ध्येय असायला हवं. नाहीतर तुम्ही लहान असतानाच खूप मोठं ध्येय डोळ्यासमोर ठेवलं आणि तेच पूर्ण करण्यासाठी जर तुम्ही लहानपणापासूनच प्रयत्न करू लागलात तर मित्रांनो, ज्या वयात ज्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहे त्याही गोष्टी तुम्हाला निश्चितच करता येणार नाही. म्हणून मित्रांनो, योग्य वेळेस योग्य ते ध्येय डोळ्यासमोर ठेवा आणि त्या दृष्टिकोनातून तुमचं मोठं ध्येय, मोठं स्वप्न पूर्ण करण्यासाठी काम करत राहा. आयुष्यामध्ये निश्चित तुम्ही यशस्वी होणार, निश्चित तुम्ही मोठे होणार. एवढंच मित्रांनो या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सातत्यानं आमच्या चॅनलला भेट देत राहा. एवढंच मित्रांनो सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.